बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्या बांद्र्यातल्या निवासस्थानात घुसून करण्यात आलेल्या हल्ल्याप्रकरणी अखेर 72 तासांनी आरोपीला अटक करण्यात मुंबई पोलिसांना यश आलंय. ठाण्याच्या कासारवडवली भागातून त्याला अटक करण्यात आली आहे. चौकशीत त्याच्याकडे भारतीय असल्याचे कुठलेही पुरावे हाती लागले नाहीत. तो Bangladeshi असल्याची धक्कादायक माहिती पोलिसांच्या हाती लागली. Mohammad Shariful Islam Shahzad असं अटक झालेल्या आरोपीचं नाव असून तो 5 ते 6 महिन्यांपूर्वी मुंबईत आला होता. मुंबईसह ठाणे, भिवंडी भागात तो नाव बदलून काम करत होता. विजयदास सह विविध नावांच्या आधारे त्याने इथे वास्तव्य केलं. त्यानंतर 15 दिवसांपूर्वी पुन्हा मुंबईत आला. तो हाऊसकीपिंग एजन्सी मार्फत काम करत होता. सैफच्या घरातही तो पहिल्यांदाच गेला होता, पण त्याने तेच घर का निवडलं याबाबत आता पोलीस तपास करतायत. वांद्रे पश्चिमेकडच्या ग्रँड रेसिडेन्सी हॉटेल समोरील सद्गुरू शरण इमारतीच्या 11व्या आणि 12व्या मजल्यावर अभिनेता सैफ अली खान त्याच्या कुटुंबासोबत राहतो. बुधवारी मध्यरात्री 2च्या सुमारास शहजाद त्यांच्या घरात घुसला. आरोपीने सैफ अली खानवर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला करत 6 वार करून तो पळ काढला. या प्रकरणी वांद्रे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून स्थानिक पोलिसांसह गुन्हे शाखेच्या एकूण 20 पथकांकडून आरोपीचा शोध घेतला जात होता. आरोपी पळून जाताना इमारतीतल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालं. त्या आधारे आरोपीचा फोटो मिळवत पोलिसांनी अभिलेखावरील सर्व गुन्हेगाराची पडताळणी केली. काही संशयित गुन्हेगारांना ताब्यात घेऊन त्यांचीही तपासणी केली, पण त्यातून काहीच निष्पन्न झालं नाही. पोलिसांनी वांद्रे परिसरातले सर्व सीसीटीव्ही कॅमेरे तपासले असता एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सकाळी 7च्या सुमारास हा आरोपी कैद झाला. गुन्ह्यावेळी घातलेले कपडे आरोपीने बदलून शर्ट पॅन्ट असा पोशाख परिधान केला होता, पण त्याच्या पाठीवर असलेल्या बॅगवरून पोलिसांना त्याला हेरता आलं. त्याने 7:30 ते 8च्या दरम्यान बांद्रा स्थानकातून लोकल पकडून दादर स्थानक गाठलं. सकाळी 9च्या सुमारास तो इथल्या एका मोबाईल दुकानात गेला. तिथून त्याने हेडफोन खरेदी केल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. अखेर डम डाटाच्या मदतीने त्याच्यापर्यंत पोहोचण्यास पोलिसांना यश आलं. आरोपी मूळचा राजाबरिया नॉल सिटी झालोकाठी बांगलादेशचा रहिवाशी असल्याचं समोर आलंय. त्याचं खरं नाव Mohammad Shariful Islam Shahzad Mohammad Rohilla Aamir फकीर असं असल्याचं समोर आलंय आणि तो 30 वर्षांचा आहे. त्याच्याबद्दलची अजून कसून चौकशी पोलीस करतातच आहेत. मात्र 72 तासांमध्ये पोलिसांना मिळालेलं हे मोठं यश मानलं जात आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.